नमस्कार, माझे नाव आनंदराव विलास पाटील, माझे गाव नाणेगाव बुद्रुक. सध्या आमच्या या संपूर्ण परिसराला अ, दुष्काळाच्या दोन वर्ष झालं तीव्र झळा होत्या आणि आम्ही गावासाठी अ, कळंतरवाडीचे माजी सरपंच नंदकुमार थोरात आबा यांच्याकडून अ, आम्ही पाणी विकत घेऊन गावाला पाण्याचा पाट पाणी पुरवठा केला होता. सध्या गावात जलजीवन योजनेचे काम पूर्ण झाले असून ठिकठिकाणी हे अ, असे लिकेज आहेत आणि या संदर्भात आम्ही गावचे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांना विचारण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये गेलो असता गेली एक दीड वर्ष झालं आमची ग्रामपंचायत उघडलेलीच नाही आणि त्याचबरोबर परिसरामध्ये केमिकलचं पाणी किंवा फवारणी केल्यामुळे अ, ते पाणी या लिकेज झालेल्या पाण्यात उतरू शकते आणि साथीचे आजार उद्भवू शकतात. अ, मागील महिन्यातच आमच्या गावात डेंग्यूची मोठ्या प्रमाणात साथ होती आणि त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. यामुळे आम्ही नक्की दाद मागायची कोणाकडे, सरपंच असून अडचण आणि नसून खोळंबा झालेला आहे. या संदर्भात योग्य तो अ, पाठपुरावा आम्ही सरपंच यांच्याकडे करण्यासाठी गेलो असता ते हजर नसतात, तर त्यांनी या घ अ, घटनेची त्वरित अ, नोंद घेऊन सदर बाबतीत प- कारवाई करावी, अन्यथा त्यांच्या विरोधात आम्हाला तीव्र आंदोलन छेडावे लागेल. धन्यवाद.